हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत कंबरदुखी, याची कारणं, याची लक्षणं आणि याचे उपाय. काय काय आपल्याला करता येईल म्हणजे आपली कंबर दुखणार नाही किंवा आत्ता दुखते आहे तर ती कमी कशी होईल, हे सगळं आपल्याला आजच्या भागामध्ये बघायचं आहे. आता कंबरदुखी, लो बॅक पेन, अशी एकही व्यक्ती सापडणार नाही की तिच्या आयुष्यात कधी कंबर दुखली नाही. काही ना काही कारणाने कोणाची ना कोणाची कधीतरी कंबर दुखतेच. स्त्रियांना हा त्रास जास्त जाणवतो. मासिक पाळीमध्ये हा त्रास त्यांना जास्त होतो. शिवाय डिलिव्हरीनंतर, ऑपरेशननंतर त्यांची कंबर जास्त दुखते. या कंबरदुखीचे दोन प्रकार, एक ॲक्यूट आणि एक क्रॉनिक. ॲक्यूट म्हणजे काय, तर तुम्ही एखादं वस्तू उचलण्यासाठी खाली वाकता, त्यावेळी अचानक तुमची कंबरेमध्ये चमक येते, लचक येते आणि खूप कंबर दुखायला लागते. इतकी कंबर दुखते की डॉक्टर तुम्हाला अगदी बेड रेस्ट करायला सांगतात, झोपून राहायला सांगतात. वजन उचलताना किंवा वजन नाही उचललं, नुसतं खाली वाकलं तरी कंबर दुखते. काही जणांना वजन उचलताना अचानक वजन उचललं जातं आणि कसं वजन उचलताना कसं आपल्या शरीराची स्थिती असायला पाहिजे हे माहीत नसतं, त्यामुळे तो त्रास होतो आणि मग कंबर दुखते. ही ॲक्यूट झालं. त्यानंतर ॲक्सिडेंटमध्ये एखादा ॲक्सिडेंट होतो, मार लागतो, त्यामुळे ते दुखणं जे असतं ते ॲक्यूट असतं. क्रॉनिकमध्ये काय असेल बरं, काही आजारामुळे, म्हणजे ऑस्टिओपोरोसिस झालेला असेल, काही मणक्यांचे आजार झालेले असतील किंवा मणक्याचा TB असेल, मणक्याचा कॅन्सर असेल, हे काय क्रॉनिक हे दुखत राहतं, दुखत राहतं. आणि काय होतं की आपल्या पोटाचे स्नायू म्हणजे ओटीपोटाचे स्नायू आणि पोटाचे स्नायू हे जर कमजोर असतील तर कंबर दुखते. म्हणजे कोर मसल्स ह्या चांगल्या पाहिजेत, सक्षम पाहिजेत, नाहीतर मग त्या कमकुवत जर असतील, त्याचा टोन व्यवस्थित नसेल तर कंबर जास्त दुखते. म्हणून कंबरदुखी जेव्हा होते तेव्हा ती व्यायामाशिवाय कशानेच थांबत नाही, कारण पेनकिलर हे तुम्ही घेणार किती दिवस. त्यामुळे पेनकिलरचा वापर कमी करायचा आहे आणि लोकल ॲप्लिकेशन, आयुर्वेदिक तेल, लिनिमेंट वगैरे मिळतात, ते लावायला हरकत नाही आणि योगासनांचा आधार घ्या, काही व्यायाम प्रकार शिकून घ्या आणि ते जर केले तर कंबरदुखी कमी होईल. आणि उठायचं कसं, बसायचं कसं, उभं राहायचं कसं, आपल्या शरीराची स्थिती चांगली कशी ठेवायची हे जर एकदा माहीत झालं तर ही कंबरदुखी बरीचशी कमी होते.
आपला पाठीचा कणा हा सर्वात महत्त्वाचा अवयव शरीराचा. पूर्ण शरीर आपलं त्यावरच टिकून आहे. पाठीचा कणा व्यवस्थित जर नसेल, त्याच्यामध्ये काही डिफॉर्मिटी आल्या असतील किंवा आपल्या चुकीच्या सवयीमुळे आपलं उभं राहण्याचीच पद्धत चुकीची असेल, पोश्चर चुकीचं असेल, त्यामुळे सुद्धा मसलवर ताण येतो आणि मग पाठदुखी कंबरदुखी सुरू होते. म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघणं खूप गरजेचं आहे.
आता आपण कंबरदुखीसाठी कोणते कोणते योगासनं उपयोगी आहेत हे बघणार आहोत. आता या पिक्चरमध्ये दिसत आहे आपल्याला अर्ध भुजंगासन. यामध्ये विपरीत शयनस्थितीमध्ये झोपायचं आहे, म्हणजे पोटावर झोपायचं आहे. दोन्ही पाय जवळ आहेत, दोन्ही हात छातीच्या बाजूला कोपर टेकलेले असले पाहिजे आणि मग श्वास घेत घेत हळूहळू डोकं वर उचलायचं आहे. या पिक्चरमध्ये दिसतं त्या स्थितीपर्यंत यायचं आहे आणि मग 1 ते 5 अंक काउंट करायचे आहेत आणि मग श्वास सोडत पूर्वस्थितीला यायचं आहे. असं 3 वेळा तुम्ही हे आसन करू शकता. आसनामध्ये नियमितता असली पाहिजे, रोज हे आसन केलं पाहिजे. निश्चित कंबरदुखीला खूप आराम वाटेल, पाठदुखीसुद्धा कमी होईल. त्यानंतर पिक्चरमध्ये आपल्याला दिसतं आहे मार्जारी आसन. या पिक्चरमध्ये पहिलं जे आसन आहे, पहिली इमेज आहे, त्यामध्ये आधी बाळ जसं रांगतं त्या स्थितीमध्ये यायचं आहे. शोल्डरच्या खाली आपले हात पाहिजेत आणि नितंबाच्या खाली आपले पाय आले पाहिजेत. शोल्डरमध्ये जेवढं अंतर आहे तेवढंच हातामध्ये, तेवढंच पायामध्ये अंतर असलं पाहिजे. आणि आता श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत डोकं वर करायचं आहे आणि आपली पाठ खाली दाबायची आहे. 5 काउंट करेपर्यंत थांबू शकता आणि मग पुढच्या इमेजमध्ये दिलेली आहे त्याप्रमाणे करायचं आहे. श्वास सोडायचा आहे, डोकं खाली घ्यायचं आहे आणि पाठ हळूहळू वरती वर उचलायची आहे. तर असे 3 राऊंड तुम्ही करू शकता. याने पण पाठदुखी कंबरदुखी चांगल्या प्रकारे कमी होते. त्यानंतर पिक्चरमध्ये आपल्याला आसन दिसते आहे, ते आहे द्विपाद मार्जारी आसन. आधीचं जे आसन आपण मार्जारी आसन केलं होतं त्याच स्थितीमध्ये यायचं आहे. नंतर डावा हात आणि उजवा पाय वर उचलायचा आहे. 1 ते 5 अंक म्हणेपर्यंत उचलून धरायचं आहे आणि मग हळूहळू श्वास सोडत पूर्वस्थितीला यायचं आहे. त्यानंतर परत श्वास घ्यायचा, मग उजवा हात आणि डावा पाय उचलायचा आहे. परत 1 ते 5 अंक म्हणेपर्यंत हात आणि पाय उचलून धरायचा आहे आणि मग श्वास सोडत पूर्वस्थितीला यायचं आहे. असं 3 वेळा तुम्ही करू शकता. हे आसन पाठदुखी कंबरदुखी चांगल्या प्रकारे कमी करतं. हे आसन आहे अर्ध पवनमुक्तासन. आता यामध्ये दोन्ही पाय आधी आपल्याला लांब करायचे आहेत. त्यानंतर उजवा पाय फोल्ड करून जवळ घेतला आहे आणि दोन्ही हाताने गुडघ्याच्या खाली पकडायचं आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं गुडघा छातीकडे आणायचा आहे आणि मग हळूहळू श्वास सोडत पाय परत सरळ करायचा आहे आणि नंतर मग परत डावा पाय जवळ घ्यायचा आहे, उजवा पाय लांब ठेवायचा आहे आणि श्वास घेत घेत पाय जवळ घेतल्यानंतर तो गुडघा छातीकडे आणायचा आहे.
1 ते 5 अंक म्हणेपर्यंत स्थितीमध्ये थांबायचं आहे आणि मग हळूहळू श्वास सोडत पाय लांब करायचा आहे. असे 3 राऊंड तुम्ही या अर्ध पवनमुक्तासनाचे करू शकता. आता या पिक्चरमध्ये तुम्हाला दिसत आहे अर्ध शलभासन. शलभासन म्हणजे दोन्ही पाय उचलल्या जातात शलभासन करताना, पण इथे आपण फक्त एकच पाय उचलणार आहोत म्हणून याला म्हणूया अर्ध शलभासन. त्यामध्ये श्वास घेत घेत हळूहळू एक पाय वर उचलायचा आहे, अगदी सरळ ठेवायचा आहे, मांडीपासून पाय उचलायचा आहे आणि होल्ड करायचा आहे 1 ते 5 अंक म्हणेपर्यंत. आणि हे होल्ड करताना तुम्हाला सुरुवातीला 1 ते 5 अंक म्हणेपर्यंत करा, नंतर 1 ते 10 अंक म्हणेपर्यंत प्रत्येक आसन करताना ही वेळ तुम्ही वाढवू शकता. आणि मग श्वास सोडत सोडत पाय खाली आणायचा आहे. परत डावा, नंतर आधी उजवा घेतला असेल तर नंतर डावा पाय घ्यायचा किंवा आधी डावा घेतला असेल तर नंतर उजवा घ्यायचा. अल्टरनेट एक एक पायाने करायचा आहे. नंतर हळूहळू आपले पाय हा खाली आणायचा आहे. या आसनाचे सुद्धा तुम्ही 3 राऊंड करू शकता. आता पिक्चरमध्ये जे आसन तुम्हाला दिसत आहे त्याला म्हणतात बालासन किंवा चाइल्ड पोज. त्यामध्ये आधी गुडघ्यावर बसायचं आहे, नंतर श्वास घेत हात वर करायचे आहेत, श्वास सोडत सोडत हात समोर पसरवायचे आहेत आणि डोकं हळूहळू खाली टेकवायचं आहे. खूप कंबर जास्त दुखत असेल तर डोक्याखाली तुम्ही ब्लॉक वगैरे घेऊ शकता किंवा छोटी उशी ठेवू शकता. इथे तुम्ही 1 ते 5 किंवा 1 ते 10 अंक म्हणेपर्यंत थांबू शकता आणि मग हळूहळू श्वास घेत पूर्वस्थितीला यायचं आहे. तर याचेसुद्धा तुम्ही 3 राऊंड करू शकता. हे आसन स्पाईन एकदम स्ट्रेट ठेवतं, सोबत आपलं मन शांत ठेवण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी आसन आहे. फक्त ज्यांना हायपरटेन्शन आहे किंवा गुडघ्याचे त्रास आहेत त्यांनी हे आसन करू नये.
आणि तुमचे जर कंबर दुखत असेल तर तुम्हाला वजन उचलताना खूप काळजी घ्यायची आहे. वजन उचलताना एकदम खाली वाकायचं नाहीये, तर पिक्चरमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला थोडं आधी गुडघे वाकवायचे आहेत, खाली बसायचं आहे आणि मग ती वस्तू जवळ घ्यायची आहे, मग ती वस्तू उचलायची आहे.
इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे बाळाला उचलताना सुद्धा हीच पद्धत वापरून बाळाला उचलायचं आहे. कमरेतून वाकून बाळाला उचलणं ही अयोग्य पद्धत आहे आणि गुडघे वाकवून आणि मग पुढे झुकून बाळाजवळ घ्यायचं आहे आणि मग बाळाला उचलायचं आहे. म्हणजे कमरेवर येणारा ताण हा कमी होतो आणि कंबरदुखी हळूहळू कमी होईल आणि पुढे हे दुखणं वाढणार नाही.
धन्यवाद. माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.